लाडक्या बहिणींना आले एक लाख रुपये कर्ज. हो, कर्ज आले. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या हप्त्याची तुम्ही वाट बघत होते सप्टेंबर हप्ता, तर सप्टेंबरचे पण पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाले. हो, सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, एक एक अपडेट माहिती तुम्हाला नीटपणे समजून सांगतो मी. हे बघा, सप्टेंबरचा जो काही हप्ता आहे ना लाडक्या बहिणींनो, हा सप्टेंबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जे आहेत ते अचानकपणे कोणत्या क्षणी जमा होतील पैसे. ओके, त्यामुळे थोडी वाट बघा, जास्त नाही, थोडी वाट बघा, थोडी प्रतीक्षा करा, कारण हप्ता कोणत्या क्षणी आता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. ओके, तरी सर्वात मोठी खुशखबर आहे राज्यातील महिलांसाठी.